शिरोळ तालुक्यातील गौरवाडसह औरवाड, आलास, बोबनाळ, कवठेगुलंद, शेडशाळ, गणेशवाडी या सात गावातील घराघरात विविध नवरात्रोत्सव मंडळात तसेच अनेक मंदिरात सोमवारी मुहूर्ताची वेळ साधून विधिवत घटस्थापना करण्यात आली. नवरात्र उत्सव हा देवी दुर्गाच्या 9 रूपांच्या सन्मानार्थ केला जातो. स्त्री शक्तीचा हा उत्सव समर्पित केला आहे. वाईटावर चांगल्याचे विजयाचे आणि देवी शक्तीचा हा सण प्रतीक आहे. सोमवारपासून नवरात्रोत्सवाला सुरुवात झाल्यानं घरात, गावातील मंडळात, मंदिरात देवी दुर्गेच्या विविध रूपांची पूजा होणार आहे. सोमवारी गौरवाडसह सात गावातील घराघरात मुहूर्ताची वेळ साधून देवी दुर्गेची विधिवत पूजा करून घटस्थापना करण्यात आली. तसेच खाऊच्या पानाची पहिली माळ बांधण्यात आली. गौरवाडसह सात गावात एकूण 22 नवरात्र मंडळाकडून दुर्गामातेच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. यासाठी अनेक मंडळांनी माता दुर्गेची मूर्ती वाजत गाजत आणली. विविध मंडळांनी मुहूर्ताची वेळ साधून दुर्गामाता मूर्तीची विधिवत प्रतिष्ठापना केली. तर काही मंडळांनी कोल्हापूर, तुळजापूर, मंगसुळी आदी ठिकाणाहून पायी दुर्गाज्योत आणली. नवरात्रोत्सवानिमित्त अनेक मंडळांकडून विविध धार्मिक कार्यक्रमांसह महिलांसाठी हळदी कुंकू, होम मिनिस्टर, पारंपरिक पद्धतीचे सोंगी भजन, गोंधळ, महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. सर्व मंदिरांना आकर्षक विद्युत रोषणाई करून विविध फुलांनी सजवण्यात आलं आहे. नवरात्र उत्सव काळात सर्वच मंदिरात दर्शनासाठी व तेल घालण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी असते. त्या अनुषंगानं मंदिरात आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्यात आल्या आहेत. दरम्यान कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या कार्यकक्षेत येणाऱ्या विविध गावातील एकूण 86 नवरात्रोत्सव मंडळांकडून दुर्गामातेची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. या नवरात्र उत्सव काळात कुरुंदवाड पोलीस ठाण्याकडून 2 अधिकारी, 10 पोलीस अंमलदार, 25 होमगार्डचा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. Marathi S न्यूजसाठी गौरवाडहून अनिल जासूद.